सांगा. ते म्हणले, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. तेव्हा हिरण्यकश्यपूला राग आला, मूर्खा, असं कुठं आहे का? जर सर्वत्र असणारा देव आहे, सगळ्या जळी काष्टी पाषाणी तो परमात्मा जर आहे, तर सांग या खांबामध्ये तो आहे का? प्रल्हादाने सांगितलं आहे. असं ऐकता बरोबर दुर्जन तो लात मारी खांबावरी, स्तंभी नरहरी प्रगटला. गोपाळ. प्रचंड त्या ठिकाणी अशा पद्धतीने महाराज नरसिंह परमात्मा प्रगट झाले आणि महाराज त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूचा आणि त्यांनी वध केला. परिणाम महाराज हिरण्यकश्यपू त्या ठिकाणी आपल्या प्राणाला मुकला आणि महाराज परमात्म्याने त्या ठिकाणी स्वतःच्या भक्तासाठी त्याचं उदर वाढून आपल्या भक्ताचं रक्षण केलं. प्रल्हादाकरता महाराज परमात्मा आणि खांबातून प्रगट झाले आणि हिरण्यकश्यपूचा उद्धार केला. भगवान शुकदेव सांगतात, राजा, अनेक असणाऱ्या अलौकिक कथा या लौकिक जीवाला पचण्याकरता.